नमस्कार, मी लतिका. आज आपण बनवूया चण्याचा सरबत. त्यासाठी बघा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि चण्याची पूर्णपणे मी साल काढून घेतलेली आहे. जरी नुसतं असे जरी भेटले ना तुम्हाला बिना सालीचे तरी पण चालू शकतं. ते अर्धी वाटी घेतलेले आहेत, जास्त कमी तुम्ही घेऊ शकता. हे सरबत म्हणजे मस्त होतं, एकदम एकदम चवदार होतं. तुम्ही करून बघा. उन्हाळ्याच्या दिवसात नाही पिण्यासाठी चांगलं आहे का अशा पद्धतीत घेतले होते मी सगळे काढून घेतलेले आहेत. आता ह्याला काय करते, मिक्सरला मी बारीक करून घेते. एकदम बारीक करायचं, एकदम बघा बारीक पावडर करून घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्याला चाळणीनं चाळू सुद्धा शकता. आता हे मी काढून एक साईडला ठेवते. काढून घेतलेलं आहे सगळं. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊया. एवढा पुदिना घेतलेला आहे बघा, एक मिरची घेतलेली आहे, एक पोपटी कलरची आहे. एवढा कैरीचा तुकडा घेतलेला आहे, पाठीमागची काय साल काढली नाही, साल काढली तरी पण चालू शकते. एक मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ह्याला काय करणार आहे, मिक्सरला एकदम बारीक करून घेणार आहे. एकदम बघा थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेतलेलं आहे. होता होईल एवढं आपल्याला बारीक करून घ्यायचं. वाडगं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी टाकून घेऊया. हे थंड पाणी घेतलेलं आहे मी मटक्यातलं, तुम्ही फ्रीजमधलं जरी घेतलं तरी चालेल. एक ग्लास ओतलेला आहे, आपण अजून एक ग्लास ओतू. दुसरा ग्लास पण ओतलेला आहे. 2 ग्लास मी बरोबर ओतलेले आहेत. आता त्यासाठी जी आपण चटणी करून घेतली होती की नाही हिरवी, ती टाकून घेऊया. एक चमचा अशा आकाराचा चमचा आहे, 2 चमचे थोडंसं टाकणार आहे वर. एका ग्लासासाठी 1 चमचा टाकायचं किंवा थोडंसं जरा जास्त टाकलं तरी पण चालू शकते, पण त्याच्यापेक्षा जास्त टाकायचं नाही. एवढ्यानंच चव खूप भारी येते बरं का. जर कैरी नसेल टाकायची ना तुम्हाला तर आमचूर पावडर जरी टाकली तरी चालेल, नाहीतर चाट मसाला जरी टाकला तर चालेल. मग काय टाकायचं माहिती आहे का, ह्या चमच्याच्या मापानं एवढं टाकायचं, अर्धा चमच्याला पण कमी असं टाकायचं. चाट मसाला पण तेवढा आणि आमचूर पावडर पण तेवढी, असं टाकलं तरी चालेल. दोन्हीमधले एक कोणतं पण टाका तुम्ही. आता ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य आपण टाकून घेऊया. अर्ध्या चमच्याला कमी अशी मी खडी साखर मी बारीक करून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. म्हणजे साखर जरी तुम्ही टाकली तरी चालू शकते. छोटा अर्धा चमचा जिरे पावडर भाजलेली, काळं मीठ टाकलेलं आहे. एकदम थोडंसं टाकायचं, अर्ध्या चमच्याला बी कमी असं एवढं एवढं जरी टाकलं तरी 2 ग्लाससाठी चालू शकते. आणि थोडंसं टाकायचं साधं मीठ. ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे माहिती आहे का, लिंबाचा रस घेतलेला आहे बघा मी काढून, तो टाकायचा. आता आपण ह्याच्यामध्ये कैरी वापरलेली आहे आणि मी लिंबाचा रस पण एक छोट्या आकाराचा लिंबू पण मी पिळून घेतलं होतं. हे पहिलं आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता त्यात टाकायचे बघा जे आपण चण्याचं पीठ केलं होतं ना ते 2 चमचे, एका ग्लासाला 1 चमचा असं 2 चमचे बघा भरून टाकलेलं आहे. आता त्याला होता होईल एवढं चांगलं मिक्स करायचं, जेणेकरून ह्याच्या गाठी नाही झाल्या पाहिजे त्या. मस्त असं बघा मिक्स केलेलं आहे, गाठी वगैरे काही होत नाही. चांगलं हलवलं की नाही की मस्त मिक्स होतं. तुम्हाला दाखवते आता वर खाली करून कसं झालेलं आहे.
अशा पद्धतीत झालेलं आहे. आता तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही बर्फाचे खडे जरी टाकले तरी पण चालू शकतो. आता हे चण्याचं ना सरबत म्हणू शकता किंवा गरमीत प्यायसाठी एक नंबर लागतं, तुम्ही जरूर करून बघा अशा पद्धतीनं. आता ह्यातले कुणाकुणाला काय होतं माहिती आहे का, कैरी आवडत नाही आहे, तर तुम्हाला त्याचं मी सांगितलेलं आहे, जर तुम्हाला कैरी नसेल टाकायचं तर तुम्ही थोडंसं आमचूर पावडर टाका आणि आमचूर पावडर जर नसेल टाकायची तर तुम्ही थोडासा चाट मसाला टाकला तरी चालेल आणि एक लिंबाचा रस जरी टाकला तरी पण चालेल. आणि हे काय करायचं माहिती आहे का, हलवून वतायचं, कारण की जर किती जरी बारीक जरी केलेलं असेल का नाही तर असं बघा खाली राहतं हे, तर हलवून वतायचं हा सरबत. ह्याला सरबत बी म्हणू शकता तुम्ही. तुम्ही ह्याला काय म्हणला, तुम्ही कधी पेलाय का हे करून, आणि जर पेला असेल तर जरूर मला कमेंट करून सांगा, खूप छान लागतो बरं का. आता तुम्ही ह्याच्यामध्ये सब्जा पण टाकू शकता, थोडा सब्जा भिजत घालायचा आणि तो पण एक चमचाभर टाकू शकता, खूप चविष्ट असा लागतो बरं का. करून बघा एकदा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.